शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकरी कंगाल, पीक विमा कंपन्या मालामाल, सरकारनं कडक धोरण करण्याची गरज, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, येवल्यातील 1700 शेतकरी कांदा अनुदानापासून वंचित. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील 84 लाखांवर शेतकऱ्यांसमोर प्रश्न, पीक विमा निघेल का नाही. पुढली मोठी बातमी निघते, गोदाम बांधकाम, बीज प्रक्रिया, पंप संचासाठी मिळणार अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, भाव कमी असूनही शेतकऱ्यांची सोयाबीनलाच पसंती, लातूर जिल्ह्यात 112% पेरा. पुढली मोठी बातमी निघते, दुधाला 5 रुपयाचं अनुदान मिळणार, सरकार ठाम, दुधाला 40 रुपयांचा दर द्या, किसान सभेची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, नदी नाले ओढे भरून वाहणार, 3 दिवस राज्यात तुफान पाऊस पडणार, पंजाबराव डखांचा नवीन अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, उन्हाळ्यातील 110 दिवसांच्या दूध अनुदानावर शासनाची फुल्ली, उन्हाळ्यातील अनुदान मिळणार नाही. पुढली मोठी बातमी निघते, पीक विम्याचे 264 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.